नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. शेतकरी मित्रांनो, हा दोन हजार पंचवीसचा जून महिन्याचा पावसाळा आहे. हा पावसाळा लवकरच तुम्हाला गुड न्यूज देणार आहे. सगळ्यात आनंदाची बातमी तुम्हाला असणार आहे. तर पावसाळा लवकरच सुरू होणार आहे. भारतीय हवामानाच्या खात्यानुसार आणि पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार आणि महाराष्ट्राच्या प्रसिद्ध देवस्थान यांच्या अंदाजानुसार लवकरच पावसाला सुरुवात होणार आहे. आता पाऊस कोणत्या महिन्यात होणार आहे, किती तारखेला होणार आहे, कोणती तारीख सांगण्यात आलेली आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. मान्सूनचा पावसात जास्त धोका आहे, त्यामुळे तुम्हाला कोणती काळजी घ्यावी लागणार आहे अगदी सविस्तरपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्याकरिता तुम्ही पण हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. मान्सूनच्या पावसाची जर वाट बघत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात या वर्षीचा पावसाळा कसा असणार आहे याविषयी आता कोणत्या पुणे वेधशाळेने आणि पंजाबराव डख या तिघांनी मिळून मान्सूनच्या पावसाबद्दल अंदाज आता वर्तवलेला आहे. आपल्याला महाराष्ट्राच्या राज्यासंदर्भात पावसाळ्याविरोधी एक धक्कादायक विधान आता त्याने केलेलं आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील नागरिकांच्या मनात खूप शंका निर्माण झालेल्या आहेत. आता कोणत्या शंका निर्माण केल्या आहेत, अनेक मोठमोठे देवस्थान आहेत की त्या ठिकाणी चार ते पाच भाकणूक लोक करतात, त्यामधून सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की अगदी मान्सूनच्या पावसानंतर दिवाळीपर्यंतच्या ह्याच्यापर्यंत राज्यात पाऊस कसा असणार आहे, नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये असणार आहे, जास्त वादळी वारा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाहणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये एकदम कमी पावसात स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, याची संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. पंजाबराव डख आणि पुणे वेधशाळेने कोणकोणते अंदाज वर्तवलेले आहेत, अनेक आपल्या राज्यामध्ये मोठमोठे देवस्थान आहेत, त्या देवस्थानाच्या पुजाऱ्यांनी कोणकोणते अंदाज वर्तवलेले आहेत याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला धोका जास्त आहे, कोणत्या जिल्ह्याला पाऊस कमी पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तुम्हाला तर यामध्ये कोणत्या शंका असतील तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहेत. त्यामुळे आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लवकर पावसाला सुरुवात होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लेट पावसाला सुरुवात होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडणार आहे याची देखील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहेत. दोन हजार तेवीस असेल ते दोन हजार पंचवीस असेल, यामध्ये नेमका कधी पाऊस पडला, कसा असणार आहे, पाऊस सुद्धा जोरदार पडणार आहे अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. तरी देखील कोणकोणत्या जिल्ह्याला थोडा दुष्काळाचा सामना सुद्धा करावा लागणार आहे, नंतर त्यांना थोडा पाऊस पडू शकतो. आता त्यामुळे तुम्हाला पेरणीसाठी कोणकोणती तारीख निवडणार आहे या सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
प्रसिद्ध असे पंजाबराव डख असेल, पुणे वेधशाळा असेल आणि महाराष्ट्रातील अनेक मोठी देवस्थाने असेल, त्यांनी वेगवेगळे अंदाज वर्तवलेले आहेत. त्या अंदाजानुसार कधी पाऊस पडणार आहे, काही पडणार आहे याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे पेरणी कधी करावी, पेरणीला किती वेळ पाऊस असणार आहे याची देखील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. मान्सूनचा जो पाऊस नेमका फिक्स कोणत्या तारखेला पडणार आहे दोन मिनिटाच्या आतमध्ये सांगतो. बघा, महाराष्ट्रात मान्सूनची पावसाची सुरुवात लगेच केव्हा होणार, पाऊस एकदा सुरू झाल्यानंतर तो किती दिवस चालणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. किती दिवसानंतर विश्रांती घेणार आहे, विश्रांतीनंतर कधी सुनार सुरू होणार आहे याचा अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. दोन मिनिटाच्या आतमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लवकर पावसाला सुरुवात होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस व्हायला लेट होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, सर्व महाराष्ट्रातील नागरिकांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सिद्ध रामेश्वराची यात्रा भरते. त्या यात्रेमध्ये धार्मिक एक प्रसिद्ध घटना आहे. तर या यात्रेचा पावसाळ्याचा अंदाज घेण्यासाठी एक अनोखी परंपरा पाळली जाते. हिला वासराचं भाकीत असं म्हटलं जातं. या भाकितानुसार या देशमुख घराण्यातील मानाच्या गायीचे एक वासरू असतं. ते वासरू दिवसभर उपास ठेवलं जातं. त्याच्यासमोर धान्य, कडधान्य, भाज्या, फळे ठेवली जाते. जरी वासरू त्या पदार्थाला चाटलं किंवा खाल्लं तर त्या चांगल्या पावसाचे शुभचिन्ह मानलं जातं. यावर्षी वासरानं मलमूत्र पिलेलं आहे, त्यामुळे मागील वर्षाप्रमाणे सुद्धा पाण्याची स्थिती कमी जास्त प्रमाणात असणार आहे. आता वासरानं काय भाकीत केलंय आणि वासरानुसार एका धार्मिक परंपरेनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे याही माहिती पुढील व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. पण त्यातच दक्षिण कोरियाचा हवामान विभाग आहे. दक्षिण कोरियाचा विभागानुसार विभाग ज्याला अपेक म्हटलं जातं त्याच्या अंदाजानुसार मान्सूनच्या पावसाची खरी तारीख पंजाबराव डख, पुणे वेधशाळा आणि भारतीय हवामान खाते यांनी सांगितलेले आहे. यांच्या अंदाजानुसार कधी पाऊस पडणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लवकर पावसाला सुरुवात होणार आहे याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पावसाला सुरुवात होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लवकर कमी जास्त प्रमाणात पाऊस होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. ज्या ज्या डोंगराळ भागामध्ये लवकरात लवकर पावसाला सुरुवात होणार आहे, जो सपाट भाग आहे या सपाट भागामध्ये थोडा पावसाला येण्यास लेट होणार आहे. त्यामुळे आता कोणकोणते जिल्हे आपल्या महाराष्ट्राचे सहा विभाग येतात, सहा विभागानुसार कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पाऊस सुरू होतोय दोन मिनिटाच्या आतमध्ये सांगतो. पंजाबराव डख, पुणे वेधशाळा आणि मोठमोठ्या महाराष्ट्रातील देवस्थानी कोणकोणते अंदाज वर्तवण्यात आलेले आहेत याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देण्यात आलेला आहे. मान्सूनच्या पावसाची खरी तारीख पंजाबराव डख, पुणे वेधशाळा आणि भारतीय हवामान खाते यांनी सांगण्यात आलेलं आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर सुरुवात होते हे लगेच सांगतो. सर्व शेतकरी मित्रांनो लक्ष देऊन पहा. महाराष्ट्रातील संपूर्ण नागरिकांना ज्या ज्या जिल्ह्यांना पुराचा धोका आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवात लवकर होणार आहे, या शेत जे शहरामध्ये लोक राहतात त्या लोकांनी सुद्धा लक्ष देऊन पहा. लवकर कोणत्या जिल्ह्यामध्ये लय पुरांचा धोका आहे अशा लोकांना सुद्धा स्तब्ध राहण्याचं, यामध्ये सुद्धा पूर येण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे कोणकोणत्या शहरामध्ये पुराचा धोका आहे त्या लोकांना सुद्धा सावध राहिलं पाहिजे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लगेच सांगतो. जे पश्चिम महाराष्ट्र, आता सुरुवातीला भारतामध्ये जो पहिला पाऊस येतो तो म्हणजे केरळ या राज्यामध्ये येतो. केरळ या राज्यापासून तिथून महिना ते दीड महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पोचायला वेळ लागतो. त्याच्या अंदाजानुसार कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपलं जे उत्तर दक्षिण जे वारे धावतं त्याच्या अंदाजानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस यायला कमीत कमी एक ते दीड महिना लागतो. त्याच्या अंदाजानुसार जे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सर्वात लवकर पाऊस यायला सुरुवात होणार आहे. तो म्हणजे कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, नंतर सोलापूर असेल, या भागामध्ये सुरुवात अगोदर पाऊस यायला सुरुवात होणार आहे. वादळी वाऱ्यासह या भागामध्ये पाऊस यायला लवकरात लवकर सुरू होणार आहे. त्याच्या टप्प्यामध्ये टप्प्या दोन क्रमांकमध्ये पुणे, मुंबई, कोकण यासारख्या शहरामध्ये सुद्धा सुरुवात अगोदर दुसऱ्या टप्प्यामध्ये पाऊस यायला सुरुवात होणार आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसात धुमाकूळ घालणार आहे. कोकणामध्ये सुद्धा यावर्षी पावसाची शक्यता जास्त आहे. या पावसामध्ये जास्तीत जास्त कोकणामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे अशी माहिती सुद्धा हवामान खाते आणि पुणे वेधशाळा, पंजाबराव डख आणि मोठे मोठे देवस्थानी यांनी सांगण्यात आलेले आहे. कोकणामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडणार आहे अशी माहिती सुद्धा सांगण्यात आलेली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जळगाव असेल, भुसावळ असेल, नंतर तिकडे नाशिक असेल, या जिल्ह्यामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा पाऊस यायला सुरुवात होणार आहे अशी माहिती सुद्धा पुणे वेधशाळा, पंजाबराव डख आणि जे मोठमोठे देवस्थान आहेत यांच्या अंदाजाने जो उत्तर महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत त्या राज्यामध्ये सुद्धा पाऊस यायला सुरुवात होत आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कमी कमी जास्त प्रमाणामध्ये पाऊस होऊ शकतो ते म्हणजे अहिल्यानगर असेल, नंतर छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये पावसाचा पाऊस असू शकतो, पण कमी जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. त्यामुळे जे पेरणी करणारे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी सुद्धा लक्ष देऊन पाहायचं आहे. त्या आपल्या शेताची मशागत करत असताना आपली जी मशागत आहे ती पूर्ण पाऊस पडल्याशिवाय तुम्ही पेरणी करू नये अशी माहिती सुद्धा आपल्या महाराष्ट्राचे हवामान शास्त्रज्ञ पंजाबराव डख आणि पुणे वेधशाळा यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्ही या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी पूर्ण शेतीचे जे तुमचं जमीन आहे ती जमीन पूर्ण भिजल्याशिवाय पेरणी करू नये अशी माहिती सुद्धा आपल्या पुणे वेधशाळा असेल, नंतर महाराष्ट्र सरकार असेल, नंतर आपल्या हवामान खात्याचे पंजाबराव डख या साहेबांनी सांगितलेले आहे. त्यामुळे तुमची पूर्ण जमीन ओली झाल्याशिवाय पेरणी करू नये अशी माहिती सुद्धा सांगण्यात आलेली आहे. नंतर जे आपल्या सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा सर्वात पहिला वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होऊ शकते. तर हो सगळ्यात काही दिवस हा पाऊस सुद्धा लांबणीवर जाऊ शकतो. लांबणीवर गेल्यानंतर त्यामुळे पहिल्या पावसामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी पेरणी करू नये अशी माहिती सुद्धा पंजाबराव डख नंतर पुणे वेधशाळेने वर्तवलेली आहे. त्यामुळे दोन ते तीन पाऊस झाल्यानंतर पेरणीला सुरुवात करावी अशी माहिती सुद्धा पंजाबराव डख आणि पुणे वेधशाळेने नोंदवलेली आहे. त्यामुळे जे पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी आहेत वेगवेगळ्या पिकाची पेरणी करत असेल, गहू असेल, उडीद असेल, ज्वारी असेल, ज्वारी सॉरी बाजरी असेल, उडीद, मका या पिकांची, ऊस या पिकांची लागण करत असतात. तर लागण करत असताना एक ते दोन ते तीन पाऊस झाल्यानंतर जमीन पूर्णपणे भिजल्यानंतर त्या त्यावेळेस या पिकाची लागवड करावी अशी माहिती सुद्धा पुणे वेधशाळा नंतर महाराष्ट्र सरकार आणि हवामान खात्याचे आपले शास्त्रज्ञ पंजाबराव डख यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणताही लगेच पाऊस पडल्यानंतर कोणत्याही शेतकऱ्याने घाई गडबड न करता आपल्या पूर्ण जमिनीची ओलावा निर्माण तयार झाल्यानंतर मगच पेरणीला सुरुवात करावी अशी माहिती आपल्या शास्त्रज्ञ पंजाबराव डख आणि पुणे वेधशाळेने सांगितलेली आहे. तर ज्या ज्या जिल्ह्यांना पुरांचा धोका आहे अशा जिल्ह्यांना सुद्धा एक इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्या वेळीच पाऊस पडायला सुरुवात झाल्यानंतर प्रत्येक लोक माणसांनी आपापले सावध राहिले पाहिजे अशी माहिती सुद्धा पंजाबराव डख महाराष्ट्रामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे अशी माहिती सुद्धा सांगण्यात आलेली आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक प्रमाणात सरी कमी जास्त प्रमाणात पडणार आहे अशी माहिती सुद्धा सांगण्यात आली आहे. ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडणार आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त पुराचा धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो अशी माहिती सुद्धा महाराष्ट्र सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे पुणे वेधशाळा असेल, नंतर महाराष्ट्र सरकार असेल आणि आपले हवामान शास्त्रज्ञ पंजाबराव डख असेल यांनी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. कोणकोणत्या जिल्ह्याला यावर्षी पुराचा धोका होऊ शकतो ही सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. कोणकोणत्या जिल्ह्याला पुराचा धोका असू शकतो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्या नदी आहेत, त्या कृष्णा नदी असेल, गोदावरी नदी असेल, नंतर आपल्या वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या नद्या आहेत, त्या नद्या धोक्याची पातळी ओलांडू शकतात, अशा कोणकोणत्या नद्या आवश्यक आहेत, कोणकोणत्या क्षेत्रामध्ये कोणकोणत्या नद्याच्या खोऱ्यामध्ये जास्त पाऊस पडू शकतो आणि पुराचा वेगवेगळ्या शहरांना धोका निर्माण होऊ शकतो, अशा शहरांची नावे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. लगेच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पावसाला सुरुवात होणार आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. तर सर्वात पुराचा धोका असणारे शहरे म्हणजे कोल्हापूर असेल, नंतर सांगली असेल, नंतर जे नाशिक त्र्यंबकेश्वर असेल या शहरांना पुराचा धोका जास्त प्रमाणात सांगण्यात आला आहे, अशी माहिती पुणे वेधशाळा आणि हवामान खात्याकडून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे जे सांगली, कोल्हापूर या भागातील शहरी भागातील नदीकाठच्या भागातील लोकांना सतर्कतेचा सुद्धा इशारा, म्हणजे पावसाला सुरुवात झाल्यानंतर आपण सतर्कतेचा इशारा राहिला पाहिजे. रात्रीमध्ये जास्तीत जास्त मिलीमीटर पाऊस पडून तुमच्या घरामध्ये पाणी घुसू शकतं. अशा लोकांनी सुद्धा आपण सावध राहिलं पाहिजे. पाऊस पडत असताना बाहेर किती मिलीमीटर पाऊस पडू शकतो, किती नदीला पूर आला यांची वेळोवेळी अपडेट आपण सावध राहणं, सतर्क राहणं अशी माहिती सुद्धा पुणे वेधशाळा आणि आपल्या महाराष्ट्राचे शास्त्रज्ञ पंजाबराव डख साहेबांनी दिलेले आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पुराची निर्माण परिस्थिती आहे, अशा लोकांना सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.